नीट समजून घ्या मी पण मराठवाड्यातली आहे इतर ना, नात्रा न जवळ माझं गाव आहे माझा बाप तीस वर्ष तिकडं सरपंच होता खूप वर्ष त्यांनी मुंडे साहेबांचे सहकारी म्हणून काम केलं माझी एक भाऊजे त्याच भागातली फळ आहे दुसरी भाऊजे कांदे आहे तिसरी भाऊजे माझी केंद्रीय आहे आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये आमच्याकडची जी हुंडा पद्धत जर बघितली तर वंजाऱ्यांना ढिग्यानं हुंडा द्यायचा नाद तुम्ही सगळ्यांनी आपल्या बहिणींची लग्न लावून दिली असतील आपापल्या आई तुम्ही लग्न लावून दिलं असेल कधी तुम्ही दोन लाख खर्च केले असतील कुणी पाच लाख कुणी दहा लाख कुणी वावर विकला असेल कुणी घाण टाकलं असेल आणि बहिणीला तुम्ही तुमच्या लग्न लावून दिली असतील काही उपकार केला का उपकार नाही केला जगावेगळं नाही केलं जगाची रीत आहे की तुम्ही केलं काय त्याच्यात मोठी गोष्ट आहे तुम्ही बहिणीला मिक्सर दिला कुकर दिला टीव्ही दिला फ्रीज दिला सोपा दिला उपकार केला का जगाची रीत आहे ना तुम्ही मिक्सर दिला काय लग्नाच्या मांडवात रुकवतात बॅनर लावला का लाडक्या बहिणीला पाच हजाराचा मिक्सर दिला <laughs> लावला बॅनर हा तुम्ही काय बॅनर लावला का लाडक्या बहिणीला दहा लाख क... दिलं तुम्ही लाडक्या बहिणीला पाच तोळे सोनं घातलं लावला बॅनर तुम्ही नाही लावला तुम्ही कधी बहिणीला भेटायला गेलात बहिणीनं सांगितलं असेल अरे दादा तुझ्या दाजीची लय गळगळ चालली बघ सोयाबीनला बी भाव नाही पोराला काही नोकरी नाही आणि हो पुरीचं अजून उजवायचे आणि सारख्या सारखे दाजी आजारी पडायला येतं आणि तुझे पैसे नंतर देते पण जरा पैसे देतोस का भावानं आशेष दहा पाच हजार रुपये दिले असतील गुपचुपच हातात दिले असतील बहिणीच्या घातले ना माय घातले ना दादा हो बहिणीच्या हातात पैसे काय बस स्टँडला येऊन बॅनर लावला का लाडक्या बहिणीला दहा हजार देऊन आलो म्हणून <laughs> तुम्ही बहिणीला कधीही बॅनर लावला नाही का केलं नाही कारण तुम्हाला बहिणीच्या नात्याचा सन्मान कळतो तुम्हाला बहिणीचा आदर करायचं तुमच्या बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाही तुम्ही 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 भाऊ आहात त्यामुळे तुम्ही बहिणीला दिलं घेतलेलं काढत नाहीत हे बदमाशी लोक बॅनर लावतात कारण यांना बहिणीचं नातं कळत नाही हे बहिणी चाडून यांच्या मताची बेगमी करतात यांना जर बहिणीचं नातं कळलं असत तर ह्यांनी आपल्या बहिणीला दिल्या घेतल्याचं धमकावलं नसतं ए दादा लाव रे एक व्हिडिओ लाव एक व्हिडिओ काय म्हणतोय तो धनंजय महाडिक कोल्हापूरचा तो सांगतो की अरे जर ह्या बायका जर तुम्हाला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस कडे दिसल्या तर व्हिडिओ रेकॉर्ड करून आणा मी बघतो काय बघतो म्हणतो तो म्हणतो की मी आम्ही पैसे दिले आणि त्यांच्या मोर्चात जाता का तुम्ही अरे तू पैसे दिले म्हणजे काय तुझ्या बाप जात्याची इष्टे टाकून दिले का काय देवेंद्र फडणवीसांनी तिकडचा आवाज, आवाज आवाज, करा आहे का आवाज बघा आवाज येत नसेल तर वेळ जाऊ देत वेळ नाही घालवत मी त्याच्यामध्ये धनंजय महाडिक सांगतायत की, तुम्हाला जर कुणी तिकडे बाई दिसली तर तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करून आणा आपण तिचं नाव यादीतनं काढून टाकू का कशासाठी काय देवेंद्र फडणवीसांनी नागपूरचा बंगला विकून आम्हाला पैसे दिले का काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून दिले हा का अजित पवारांनी आम्हाला बारामतीची एखादी प्रॉपर्टी विकून पैसे दिले कशा पाय बोलताल तुम्ही अरे ज्यानं इथं लाडकी बहिणीची योजना वाचली त्यांनाच लोकसभेत आपल्या लाडक्या बहिणीच्या विरोधात उमेदवार दिला होता हे काय विसरलो का आम्ही तुम्ही कुणाला नाटक सांगताय काय पद्धतीचा गलित केला जातो दादा हो भाषा काय चालली आहे यांची सगळी राजकीय संस्कृती रसातळाला घालवली अरे सहज माणूस म्हणू शकतो आम्ही म्हणतो पवार साहेब आपल्यासाठी बाप माणूस आहे आपण बोलतो ना हा उद्धव साहेब आमच्यासाठी कुटुंबप्रमुख बाप माणूस आहे त्या जयश्री थोरात तिकडे संगमनेर मध्ये म्हणाल्या की माझ्या बापाने अगदी बाप माणसासारखी सगळ्यांची काळजी घेतली काय बोलावं त्याच्यावर भाजपच्या नेत्यांनी सुजय विखे आणि आपण त्यांना आसमान दाखवले लोकसभेत रोहित दादानीच दाखवले हा येते का आवाज बघा बरं काय म्हणते ते काय ते जयश्री थोरात बोलले आवाजाचा प्रॉब्लेम होतोय बहुतेक काय म्हणतायत जयश्री थोरातांच्या बद्दल बोलताना वसंतराव देशमुख म्हणतात तिथे ते असं सांगतात की अग तुझ्या बापाला पोरं कशी झाली ते तर सोड तुला पोरं कशी झाली ते मला माहिती आहे काय भाषा आहे काय गलिच्छ आहे आपल्या लेखीच्या आपल्या ले नातीच्या वयाच्या माणसांशी आपण काय पद्धतीने बोलतो अरे आम्हाला आम्हाला इतका अभिमानाने आम्ही ही गोष्ट सांगू शकतो की मी आदरणीय पवार साहेबांना पहिल्यांदा भेटल्यावर म्हटलं होतं पवार साहेब आपण मला बोलावून घेतलंय पण मी प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे साहेब मी चळवळीत असताना आपल्यावर टीका केली किती आपुलकीने त्या माणसाने सांगावं देव माणसाने मला पवार साहेब म्हणतात चळवळीतून तुम्हाला भूमिका मांडायच्या तुम्ही मांडल्या पण तुमच्यामध्ये बदल करण्याचं धाडस आहे आणि तुमच्यासारख्यांना साथ देणं हे वडीलधारे म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या आदरणीय साहेब कुठे काय पद्धतीची भाषा चालली काय पद्धतीचं यांचं नाटक चाललंय गलिच्छ पद्धतीने महापुरुषांचा अपमान करतात एकनाथ शिंदे तिकडे छत्रपती शिवरायांच्या पायाशी जाऊन खोटी शपथ घेतात म्हटलं की जो विषय स्टेटचा नाहीच आहे जो विषय केंद्राचा आहे तुमची नियत असेल इथे आणि तुम्हाला इंदिरा जर ती मर्यादा वाढवायची असेल तर असेंब्लीमध्ये रिझोल्युशन पास करा केंद्रात पाठवा केंद्रात तुमचं बहुमत आहे वाटेल ते सगळे कायदे करता मग तिथे कायदा का करता येत नाही जमलं नाही त्यांना करायला पण इथे खोटी शपथ घेतात हीच सगळी माणसं जे इंदू मिलच्या स्मारकाला दहा वर्षापूर्वी मोदी आले होते आणि म्हणाले की बाबासाहेबांचं स्मारक उभं करायचं आहे दहा वर्षात एक वीट तिथे उभी केली नाही या लोकांनी काय म्हणाले चंद्रकांत पाटील की बाबासाहेब आंबेडकरांनी भीक मागून शाळा शिकवली त्यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आम्ही क्षणात त्यांच्या समितीचा राजीनामा देऊन टाकला महापुरुषांचा अपमान करतात छत्रपती शिवरायांचा पुतळा काय पद्धतीने पडला आपण बघितलं जो पुतळा पडला त्याच्यावरती बोलताना एकनाथ शिंदे अत्यंत बेदरकारपणे म्हणतात ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने होते काय तुम्हाला आधी, आधी कळत नव्हतं ताशी पंचेचाळीस किलोमीटर ना वारं वाहतय काय समुद्रावर पहिल्यांदा ते वारं वाहत होत का लक्षात आलं नाही या सगळ्या लोकांना का यांनी ते नाटक केलं अरे त्या समुद्रावर एवढी नारळाची झाड झाड पडलं नाही सोडा झाडावरच नारळ सुद्धा पडलं नाही छत्रपती शिवराय छत्रपती शिवराय आमचं आराध्य आहे आमचा श्वास आहे आमचा ध्यास आहे आमच्या धम्न्या धमण्या धमण्यामधून वाहणारा इथला ज्वलंत मरहट्टाच्या पठारावरचा आमचा इतिहास आहे त्या छत्रपती शिवरायांचा अपमान करायची यांची डेरिंग होते का आणि काल परवा मला अजिबात अपेक्षित नाही की पाशा पटेलांनी या पद्धतीने वागावं वा आणि बोलावं अजिबात नाही पाशा पटेलांचं ते वक्तव्य माझ्यासाठी एवढं धक्कादायक आहे इतक्या गलिच्छ पद्धतीने भर सभेत माणसं बोलू कसं शकतात अरे आपण आपल्या घरात बसल्यावर सुद्धा जर आपल्या घरात अगदी मुलगा जरी असेल पण तो आपल्यापेक्षा लहान असेल तर त्याच्यासमोर आपण अशी इतकी चिल्लर आणि थिल्लर भाषा करणार नाहीत इतकी बेदरकार भाषा केली जाते इतक्या वाईट पद्धतीने बोललं जातं मला तर असं वाटलं पहिल्यांदा बघितल्यावर की पाशा पटेलची आणि राम शिंदेची काहीतरी दुश्मनी असेल राम शिंदेला पाडायलाच त्याला बोललं असेल कारण एवढं बोलल्यावर राम शिंदे काही निवडून येत नसतंय आणि माफ करा मला काही राम शिंदेवर अजिबात बोलायचं नाही अरे जे राम शिंदे पाशा पटेल माझे गुरु आहेत म्हणते त्याच्यावरून शिष्याची लायकी काय आहे ती कळते मला बोलायचं नाही त्याच्यावर मी राम शिंदेवर एक शब्द बोलणार नाही त्याच कारण असं आहे आपल्याला प्यादे मारायला आवडत नाही वजीर हणला पाहिजे वजीर हणला पाहिजे आणि वजीर हाणायचा म्हणजे फडणवीस हाणायचा हरला पाहिजे या महाराष्ट्राचं राजकारण या महाराष्ट्राचा सांस्कृतिक भवताल या महाराष्ट्राची संस्कृती पाक कुणी नेली असेल तर ती देवेंद्र फडणवीस यांनी नेली <गणाँ> अरे काय पद्धतीने जर सत्ताधाऱ्याचा कुणी असेल तर लगेच सत्ताधाऱ्याने काही केलं की सोडून द्यायचं आणि विरोधकांवर गुन्हे दाखल करायचे काय गुन्हा दाखल केला म्हणून विचारलं तर म्हणाले बीएनएस टू नाईन्टी सिक्स दाखल केलाय पाशा पटेलांवर गुन्हा काय बीएनएस टू नाईन्टी सिक्स काय एन बीएनएस टू नाईन्टी सिक्स म्हणे काहीतरी असलेलं गाणं विणं वाजवल्यावर आणि दंड किती त्याला एक हजार रुपये म्हणजे पीपल हू हॅव्हिंग अ कॅपासिटी टू पे टू थाउजंड रुपीज ही कॅन हॅरॅश अ ज्याच्याकडे ज्याच्या खिशात दोन हजार रुपये असतील तो दोन वेळा अशा पद्धतीने गलिच्छ भाषा करू शकतो ज्याच्या खिशात पाच हजार रुपये असतील तो पाच वेळा गलिच्छ भाषा करू शकतो एक हजार रुपये हा दंड आहे एक हजार रुपये हा दंड आहे इतक्या गलिच्छ पद्धतीने एखादा माणूस बोलतो आणि देवेंद्र फडणवीसांना याच्यामध्ये किंचितही वाईट वाटत नाही एरवी त्यांच्या भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका आका अगदी आकाश पाताळ एक करून सोडतात पण याच्यावर त्यांना काहीच बोलावं असं वाटलं नाही चकार शब्द त्यांना काढावं असं वाटत नाही काय गलिच्छपणा काय गलिच्छपणाचं राजकारण दिवसा ढवळ्या खून मारा मार्या शेतकऱ्यांचा विचार नाही एक एक असं स्टेटमेंट दाखवा आणि जाहिराती तर किती बाबा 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 टीव्ही लावली की त्याचीच जाहिरात टी व्ही लावली की त्याचीच जाहिरात कुठं बी गेलं की त्याचंच बॅनर अरे किती जाहिराती करतो बाबा पैसा कुठला आला आमच्याच खोक्यांचा ना आमच्या जीएसटीचा आमच्याच कष्टाचा आमच्या सोयाबीन मध्ये काटा मारला आमच्या कापसात काटा मारला आमच्या दुधात काटा मारला आणि ती सगळा पैसा आता जाहिरातीत बाहेर काढता होय पण राजे हो नीट समजून घ्या जाहिरात कशाची असते मी लाख वेळा सांगते जाहिरात दुधाची नसते तुम्ही नेटफ्लिक्स बघा अमेझॉन बघा मोबाईल तुम्ही असा असा स्क्रोल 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 करा तो स्क्रोल केला ना तुम्ही पिक्चर बघता ना तुम्हाला त्याच्या जाहिरात दुधाची दिसत नाही तुपाची दिसत नाही बदामाची दिसत नाही काजूची दिसत नाही व्यायामाची नाही योगकर्माची नाही पंचकर्माची नाही कीर्तनाची नाही अध्यात्माची नाही कशाची जाहिरात दिसत नाही जाहिरात कशाची असते जंगली रमी प्या ना महाराज जाहिरात कशाची असते खूप जमेगा रंग जब मिल बैठक <laughs> जाहिरात कशाची असते बोलो जुबा केसरी जाहिरात वाईट गोष्टींची असते दादा हो शिंदे फडणवीस वाईट विचारांचे आहेत म्हणून त्यांना जाहिराती कराव्या लागतात बाटगा अधिक कडवा असतो ओरिजिनल ला बोलायची गरज पडत नाही राम शिंदे असतील किंवा अजून कोणी असतील या सगळ्या लोकांच्या लक्षात लाड़का, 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 एक आलंय की ह्यांनी किती बी लाडका कॉन्ट्रॅक्टर लाडका दाजी लाडका मेहना लाडका पाहुणा काही जरी म्हणलं तरी महाराष्ट्रामधलं जर एकूण वातावरण बघितलं आणि कितीही सर्वे काढले तर लाडकं नेतृत्व म्हणलं कोण की महाराष्ट्रात दोनच नावं पुढे येत आहेत सध्या एक आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आणि दुसरं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मी अत्यंत जबाबदारीनं सांगते आज बावीसाव्या जिल्ह्यात आहे मी गडचिरोली भंडारा गोंदिया नागपूर यवतमाळ हिंगोली परभणी लातूर धाराशिव अगदी तिकडे धुळे नाशिक मिरज सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग रत्नागिरी चिपळूण या सगळ्या सगळ्या भागातून फिरून आले खात्रीनं सांगते ह्यांनी टीव्हीवर किती जाहिरातीचा रतू लागू देत अख्ख्या महाराष्ट्राचं ठरलंय वातावरण फिरलंय विजयाची तुतारी तारखेला वाजणार आहे राजे हो हे पक्क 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 ठरलंय लोकांचं कारण लोक यांच्या या सगळ्या गलिच्छ वागण्याला कंटाळले लोकांना हे गलिच्छ वागणं आता सहन होत नाहीये मी एवढं सगळं फिरून आल्यावर माझ्या लक्षात आलं आणि अनेक बुद्धिजीवी सांगतात पत्रकार सांगतात खाजगीत बोलतात ते म्हणत आहेत लाडकी बहीण त्याच्यामुळे त्याच्यामुळे झालं काय कि यांना कटेंगे वटेंगे करावं लागले अरे काय कटत नाही बटत नाही भटत नाही असलं कुठे होतच ते काय सोयाबीनला भाव द्या कापसाला भाव द्या दुधाला भाव द्या विषय संपला लेकरांना शिक्षण द्या हा गोरगरीबाला जगू द्या संपलं कायद्यानं संपलं हे सगळं लक्षात घ्या दादा हो कालपर्यंत महाराष्ट्रातल्या गावगाड्यातले लोक गोविंदानं राहत होते इथला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवाण सुतार लोहार कुंभार रामोशी बेरड बेस्तर बेलदार घेसाडी पारधी पारदी भराडी गोंधळी सिक्कलगार चित्रकथी माकडवाले जगवाले अस्वरवाले गारवडी ही सगळ्या जाती धर्माची माणसं बारा बलुतेदार अठरा आलुतेदार सगळी गुण्या गोविंदाने एकत्र नांदत होती गावगाड्यामध्ये सगळे एकत्र राहत होते एखाद्या आमच्या मराठा समुदायातल्या मायमाऊलीला संक्रांतीला सुगड पाहिजे असेल ती कुंभाराळीला जायची सुगड घेऊन यायची कुंभारळीतल्या बाईला नवरात्रात माळ पाहिजे असेल ती माळी गल्ली जायची माळ घेऊन यायची माळी गल्लीतल्या वाटत असेल की शेताला आऊत झुपायचंय जोत घ्यायचंय नांगर घ्यायचंय ते सुताराकडे जात होतं जोत घेत होतं आऊत घेत होतं नांगर घेत होतं सगळे कसे एकत्र राहत होते गुड्या गोविंदाना राहत होते पण देवेंद्र फडणवीस या माणसाने जाती जातीत विष पेरायचं काम केलं या माणसाने माणसात माणूस ठेवला नाही धर्म आणि जातीच्या नावावर वारंवार राजकारण करावं वा लागतंय आधी यांनी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं त्यांच्या लक्षात आलं की हिंदूही समजदार आहेत मुसलमानही समजदार आहेत मग काय करावं मग त्यांनी मराठा ओबीसी करायला सुरुवात केलं का करतायत असं ते असं करतात कारण त्यांना माहिती आहे ते, ते विकासावर बोलू शकत नाहीत इथल्या बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या का नाही त्यावर ते बोलू शकत नाहीत शेतमालाला हमी भाव दिला का नाही त्यावर ते बोलू शकत नाहीत महिलांच्या सुरक्षेबद्दल बोलू शकत नाहीत म्हणून जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करायचं त्यांनी ठरवलं दादा हो तुम्हाला आपण जात आणि धर्म सोयरी करताना बघू परंतु लोकप्रतिनिधी निवडताना आपल्याला इलेक्ट्रॉल मेरिट बनावं लागेल मी मागेही म्हटलं होतं आणि पुन्हा एकदा सांगते माझा रस्ता चुकला मी परत कंटाळून वैतागून पुढे निघून गेले होते फार पुढे तिकडे मी शंभर एकशे दहा किलोमीटर गेले मी जवळपास साडेसात वाजता माझं आणि दादांचं बोलणं झालं म्हटलं दादा येत नाही आता वैतागले मी मला चुकीचा पत्ता सांगितला गेला आहे कॉन्टॅक्ट झाला नाही मी कर्जत समजून निघाले होते आणि मध्येच काहीतरी तुम्ही आता नान्नच सांगितलेलं आहे ते म्हणले ताई तुम्ही परत या म्हटलं आता माझं पोचणं होतंय का नाही एवढ्या रिमोट एरियातनं मी येऊ शकले हेच कर्जत मी आधी बघितलंय हाच भाग मी आधी बघितला आहे इथं पारधी हत्या झाली होती त्यावेळेला त्या पारधी हत्याकांडासाठी मी आलेली आहे सात आठ वर्षापूर्वी तेव्हाचा कर्जत जामखेडचा परिसर आणि आत्ताचा कर्जत जामखेडचा परिसर याच्या जमीन आसमानचा फरक दिसतो हा बदल दिसतो तो दादामुळे ही प्रगती दिसते ती रोहितदादामुळे कारण रोहित दादांना ज्या पवार साहेबांचं बाळकडू लाभलं त्या पवार साहेबांनी विकासाची व्याख्या सांगितली याच्यातला एकही माणूस प्रकल्पावर बोलू शकत नाही संस्थात्मक कार्य झाल्यावर बोलू शकत नाही राम शिंदे मला आश्चर्य वाटलं त्यांच्यासोबतचे सगळे माणसं ते कोण राळेभात होतो कोण ते काय काय होते आणि सगळे प्राध्यापक होते म्हण काय शिकवत असतील कॉलेजात अरे मास्तर हो की तुम्ही अरे मास्तरांनी काय शिकवायचं असतंय अरे मास्तर म्हणल्यावर जिसका मा का स्तर होता है वो मास्तर होता है आणि मास्तरांनी जर असं वाया गेल्यासारखं बोललं तर पिढ्या खड्यात घालतो का काय तुम्ही <laughs> दादा हो हे कर्जत जामखेडच्या लोकांनी ठरवायचंय अशा छिचोर थिल्लर लोकांच्या हातात हे कर्जत जामखेड द्यायचं काय सभ्यारी सुसंस्कृत लोकांच्या हातात द्यायचं डिसिजन इज युअर्स मी अजिबात तुम्हाला आता विनंती विनंती करत बसत नाही कारण तुम्ही काय तुम्ही लय तुम्ही दुनियाचे हुशार माणसं होतं म्हणलं तर ताकवत काय आखं जेवण तुम्हाला कळतय तुम्हाला एवढं कळ नका की इतक्या वाईट पद्धतीने जर कुणी बोलत येऊन तर त्या माणसांचा बंदोबस्त काय केला पाहिजे दादा हो जर या लोकांना अजून एक गोष्ट आहे अरे नखा बोटा साधा आपण एखादा एक किराया एक रूम जरी बांधला ना दगड माती विटाचा आणि त्या घरात ना आपल्याला कुणी बाहेर काढायला लागलं आपल्या डोळ्याला धारा लागतील की अरे आमचं कष्टानं बांधलेलं आहे ज्या पवार साहेबांनी कष्टाने पक्ष उभा केला तो पक्ष त्यांचा अख्खा फोडून त्या पक्षाचं नाव चिन्ह सगळं काही दुसऱ्या कुणाला तरी द्यायचं ठरवलं ज्या पंधरीय बाळासाहेबांनी पक्ष उभा केला त्यांच्याच लेखाला त्या पक्षातून बाहेर काढायचं आणि त्याचं नाव चिन्ह चोरायचं कुणामुळे हिंमत झाली ही हिंमत झाली देवेंद्र फडणवीस मुळे सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड एकनाथ शिंदे म्हणतात की मी हे करूच शकलो नसतो पण आमच्या पाठीमाग कलाकार होते देवेंद्रजी ते मला रात्री वेशांतर करून भेटायला येत होते कोण म्हणत एकनाथ शिंदे म्हणतात स्वतः आमची भाऊजई म्हणते स्वतः आमची भाऊजई अमृता वहिनी म्हणते <laughs> देवेंद्र असा घालून जायचा जा। असा गॉगल बिगल घालायचा आणि रात्रीच्या अंधारात रात्रीच अंथरु रात्रीच अंथरुणात जायचा मी म्हणायची देवेंद्र तुळस कुठे जातोयस आणि काय करतोयस देवेंद्र मग मला कळलं की देवेंद्र तर पक्ष फोडत होता कुणी पक्ष फोडले देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादी कुणी चोरायला लावली देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेचं वाटोलं कुणी केलं देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राचा सगळा राजकीय स्तर कुणी खालावला देवेंद्र फडणवीसांनी त्या देवेंद्र फडणवीसांनी नेते घडवले नाही दादा हो नेते घडवणारा चाणक्य असतो ह्यांनी काही नेते बिते घडवले नाही काय नाटक केलं नाही अरे जर पवार साहेबांना जर म्हटलं की तुम्ही कुणाला घडवलं तर आपण सांगू शकतो दिलीप वळसे पाटील असतील प्रफुल पटेल असतील किंवा अगदी तिकडचे हसन मुश्रीफ असतील किंवा स्वतः अजितदादा असतील या सगळ्यांना कुणी घडवलं तर पवार साहेबांनी घडवलं बाळासाहेबांनी कुणाला घडवलं अनंतर असतील चंद्रकांत खैरे असतील नारायण राणे असतील छगन भुजबळ असतील राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील कुणी घडवलं बाळासाहेबांनी घडवलं देवेंद्र फडणवीसने कुणाला घडवलं देवेंद्र फडणवीसने लोक चोरले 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 आज घडीला भाजप म्हणजे भारतीय जनता पार्टी राहिली नाही आज घडीला भाजप म्हणजे भाड्यानं जमवलेली पार्टी झाली देवेंद्र फडणवीसांनी सगळीच्या सगळी माणसं ब्लॅकमेल करू करून नेली दादा हो एक काळ तुम्ही विचार करा तुम्हाला साधारण बिडी माहिती असेल आहे का नाही आपण बीडी ऐकली होती दहा पाच वर्षापूर्वी काळी ऐकली होती पुन्हा शिडी बी ऐकली इडी कधी ऐकली देवेंद्र फडणवीसच्या काळात ज्याला ज्याला इडी लावली ते ते सगळे गेले पण गेलेल्या कुणाला तरी शिक्षा झाली का जे गेले ते तिकडे वॉशिंग मशीन मध्ये धुवून निघाले ब्लॅकमेल करून माणसं नेली ब्लॅकमेल करू एकेकाला गायब केलं आणि हा महाराष्ट्राचं वाटतोळ करायचं पाप केलं हा महाराष्ट्राची घडी जर पुन्हा एकदा नीट बसवायची असेल आणि महाराष्ट्रात जर सरकार बदलायचं असेल आणि होय पोलिस ऐकत असतील मला काही दिस ना तो म्हणून जरा बोलणं गेले मला माहिती आहे पोलिसांचा माझ्यावर लय जीव आहे दादा हो एक हजार रुपयाचा दंड असणारी शिक्षा तुम्ही आज पाशा पटेल साठी ऐकवली आहे कायदा काय असतय ते आम्हाला राजे हो काहीच काळजी करू नका एक महिन्यानंतर मी तुमच्या सोबत तुम्ही माझ्या सोबत <laughs> आहे सांगितलं महाराष्ट्रातल्या ले लेकीबाळींची सुरक्षा देण्यासाठी आता कुटुंब प्रमुखांचं राज्य आलं पाहिजे होय हे सरकार बदललं पाहिजे आणि आपला किती नंबर आहे हा दादा हो चुलीला दगड किती असतात ऋतू किती जगण्याच्या अवस्था किती आणि चा नंबर किती यस तीन नंबरच बटन दणक्यात दावायचंय लक्षात घ्या कमळ कुठं उगवतोय माहितीये का जिथं लय चिखल असते गटार असते तिथं कमळ घडते हे जर चिखल कमी करायचं असल तुतारी चांगल्या ठिकाणी वाजते पवित्र ठिकाणी वाजते मंगल ठिकाणी वाजते मंगलमय आणि पवित्र वातावरण करायचं असेल तर तीन नंबरच तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबावं लागेल आणि हो कदाचित रोहित दादाच्या नावाचे डुप्लिकेट उभे करतील कदाचित चिन्हाला साधन असणारी चिन्ह देतील हे माणसं डुप्लिकेट येत ह्याला डुप्लिकेट धंदे सुचते ह्याला ओरिजिनल काहीच सुचत नाही पण आपण तीन नंबरचं बटन नीट लक्षात ठेवूया आणि आपली निशानी काय काय निशानी काय निशानी आपलं ठरलंय तेवीस तारखेला पाशा पटेलला भी आपण गुलाल पाठवू काय अडचण नाही हेड द सिन बट नॉट द सिनल आपण हे दणक्यात सांगूया आणि आता तारखेला कुठलाही किंतु परंतु न आणता या महाराष्ट्राच्या बेटरमेंटसाठी एक सज्जन सुसंस्कृत सभ्य आणि रोहित दादा पवार यांच्यासारखं एक नेतृत्व पुन्हा एकदा नव्याने निवडून देऊया